भाजलेले फुटाणे खाताय? लोक म्हणतात याने कॅन्सर होतो. खरंच का? नमस्कार, मी डॉक्टर वैशाली. आजचा विषय थोडासा वेगळा आहे. नेहमी आपण होमिओपॅथीच्या रिलेटेड जे विषय किंवा डिसीज आहेत ते व्हिडिओ पोस्ट करत असतो, पण अन्नाची भेसळ हा खूप कॉमन मुद्दा आपल्या भारतामध्ये झालेला आहे. त्याला अगदी दूध, पनीर काहीच अपवाद राहिलेला नाही. आत्ता तर एक माहिती समोर येते की सगळ्यांचे सुपरफूड, ज्यामधून आयर्न, कॅल्शियम, प्रोटीनचा खूप चांगला सोर्स आहे. आपल्यापैकी बरेच जण हेल्दी किंवा डाएटसाठी चांगला आहे म्हणून आहारामध्ये त्याचा समावेश करतात. आपल्या घरातील लहान मुले, आपले आई वडील या सगळ्यांना ते परवडण्यासारखे आणि पचण्यासाठीही हलके आहेत. परंतु आता त्याबद्दल एक माहिती समोर येते. ही व्हायरल झालेली रील पाहिलीच असेल. यात दावा केला जातोय की भाजलेल्या चण्यात auramine O नावाचा डाय मिसळला जातो. हा डाय चण्यांना चकाकणारा पिवळा रंग देतो. त्यामुळे चणे दिसायला आकर्षक वाटतात आणि खायलाही जरा कुरकुरे लागतात. म्हणून लोक असे चणे जास्त प्रमाणात खरेदी करतात. पण इथेच भीतीदायक गोष्ट आहे, auramine O खाण्यात वापरण्याला पूर्णतः बंदी आहे. मग हा auramine O नेमका काय आहे? त्याचा वापर खाद्यपदार्थात का करायला परवानगी नाही? आणि आपण भेसळयुक्त bhajlele chane ओळखायचे कसे? भेसळ करणारे हा डाय चणे आणि इतर खायला वापरल्या जाणाऱ्या पदार्थात टाकतात, जेणेकरून ते दिसायला चमकदार, पिवळे आणि आकर्षक वाटतात. त्यामुळे विक्री वाढते. पण Food Safety and Standard Act 2006नुसार auramine O हा खाद्यरंग म्हणून वापरणे पूर्णपणे बेकायदेशीर आहे. रिसर्चमध्ये हे सिद्ध झाले आहे की या डाईमुळे लिव्हर आणि किडनीला हानी पोहोचू शकते, DNAमध्ये बदल होऊ शकतात आणि कॅन्सरचाही धोका वाढू शकतो. मग भेसळयुक्त चणे ओळखायचे कसे? चणे जर जास्त पिवळे, खूप चमकदार वाटत असतील किंवा ओल्या हाताने चणे चोळल्यावर रंग सुटत असेल तर हे असे चणे मिलावटी असू शकतात. त्यांना खाऊ नका. नेहमी विश्वसनीय दुकानातूनच चणे खरेदी करा आणि शक्यतो बाजारातून कच्चा चणा घेऊन घरीच भाजून खा, तो सुरक्षित असतो. अशाच हेल्थच्या माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करा.